आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याच्या विविध भागात केंद्रीय पथकानं केली अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदार महायुतीलाच कौल देतील असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्या जगातल्या अग्रगण्य सहकारी संस्थांमध्ये पहिल्या दोन क्रमांकावर. क्यूएस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत आशिया विभागात आयआयटी दिल्लीला देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर 59वं स्थान. आणि MUMBAI विमानतळावरच्या कारवाईत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आणि परदेशी चलन जप्त. राज्याच्या विविध भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केंद्रीय पथकानं आज केली. सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर तालुक्यात बडकबाळ आणि हत्तूर आणि उत्तर सोलापूरच्या तिऱ्हे आणि शिवणी या गावांना भेट देऊन शेती, पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीचा आढावा केंद्रीय पथकानं घेतला. बीड जिल्ह्यात केंद्रीय पथकानं आज पाहणीला सुरुवात केली. इथं 11 तालुक्यांमध्ये पिकांसह जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसंच पशुधन आणि घरांनाही मोठा फटका बसला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातही केंद्रीय पथकानं आज अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या विविध भागांना भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीतले तिन्ही पक्ष आपापल्या स्तरावर युतीसंदर्भातला निर्णय घेतील. मात्र तरीही या निवडणुका आपण एकत्रितपणेच लढवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापुरात बातमीदारांशी बोलत होते. या निवडणुकीत जनता महायुतीलाच कौल देईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
निवडणुकांची घोषणा झाली आहे. आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत MAHARASHTRA ची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. पैठण तालुक्यातल्या नांद्रा गावी त्यांनी अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. आपण मुख्यमंत्री असताना सरसकट कर्जमाफी केली होती. महायुती सरकारनं अतिवृष्टी, पूरबाधित शेतकरी, व्यापारी, नागरिक यांना दिवाळीपूर्वी अतिवृष्टीच्या पॅकेजचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांनी ते आश्वासन पाळलं नसल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. दरम्यान उद्धव ठाकरे हे फक्त भाषणबाजी करतात, विकासावर बोलत नाहीत असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
ठाणे जिल्ह्यातल्या उत्तन ते विरार या सागरी मार्गाचा विस्तार पालघर जिल्ह्यात वाढवण बंदरापर्यंत करायला काल राज्य सरकारनं मान्यता दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या प्रकल्पाची एकंदर लांबी 55 किलोमीटर 12 मीटर इतकी असून त्यापैकी 24 किलोमीटर 35 मीटर इतका मुख्य सागरी पूल तसंच उत्तन, वसई आणि विरारला जोडणारे रस्ते यांचा यात समावेश आहे. या विस्तारामुळे पश्चिम द्रुतगती महामार्ग, स्वामी विवेकानंद मार्ग आणि लिंक रोडवरचा वाहतुकीचा ताण कमी होईल, असं फडणवीस या बैठकीत म्हणाले. बिहारच्या निवडणुकीत यश मिळणार नाही हे लक्षात आल्यावर CONGRESS नेता राहुल गांधींनी हरियाणातला बनावट मतदारांचा मुद्दा उपस्थित केल्याची टीका केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते किरेन रिजिजू यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. हरियाणात CONGRESSचा पराभव झाल्याबद्दल राहुल गांधी भाजपाला दोष देत आहेत, मात्र CONGRESS अंतर्गत विसंवादामुळे पराभूत झाल्याचं त्यांच्याच नेत्या कुमारी शैलजा यांनी सांगितलं होतं, असं रिजिजू म्हणाले. त्याआधी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत हरियाणा विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचे आरोप केले. हरियाणा विधानसभा निवडणुकीत 25 लाख बनावट मतदार तयार करण्यात आले, असा गंभीर आरोप गांधी यांनी केला. यावेळी एकाच छायाचित्राच्या नावासमोर वेगवेगळी नावं असल्याचं गांधी यांनी निदर्शनाला आणून दिलं. तसंच दुबार मतदार आणि मतदारांचे चुकीचे पत्ते मतदार यादीत नोंदवले गेल्याचा आरोप केला. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार काल संध्याकाळी संपला. या निवडणुकीच्या या टप्प्यात 18 जिल्ह्यातल्या 121 विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. एकंदर 1314 उमेदवारांचं राजकीय भवितव्य 3 कोटी 75 लाखांहून अधिक मतदार ठरवतील. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी एनडीए आणि महाआघाडीच्या नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ मतदारांना आकर्षित करायचे प्रयत्न केले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्यांनी जगातल्या आघाडीच्या सहकारी संस्था म्हणून स्थान मिळवलं आहे. International Cooperative Alliance World Cooperative Monitor या संस्थेनं यासंबंधीची 2025 या वर्षासाठीची यादी अलीकडेच जाहीर केली. यात अमूलनं पहिलं तर इफकोनं दुसरं स्थान पटकावलं. दरडोई सकल देशांतर्गत उत्पादनाअंतर्गतच्या कामगिरीच्या आधारावर या कंपन्यांनी हे यश प्राप्त केलं. या यशासाठी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी दोन्ही कंपन्यांचं अभिनंदन केलं आहे. हे यश म्हणजे अमूलशी जोडलेल्या लाखो महिलांच्या अथक समर्पणाचा आणि इफकोत योगदान दिलेल्या शेतकऱ्यांच्या मेहनतीचा गौरव आहे. हे यशातून सहकार क्षेत्राच्या अमर्याद क्षमतांची प्रचिती येते, असं त्यांनी म्हटलं आहे.
क्यूएस जागतिक विद्यापीठ क्रमवारी आशिया 2026मध्ये आयआयटी दिल्लीनं देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर 59वं स्थान मिळवलं आहे. आयआयटी MUMBI 129व्या, आयआयटी मद्रास 180व्या तर आयआयटी खरगपूर 215व्या स्थानावर आहे. आयआयएमसी बेंगलोरला 219 तर आयआयटी कानपूरला 222वं स्थान देण्यात आलं आहे. दिल्ली विद्यापीठाचा समावेश पहिल्या 350 संस्थांमध्ये झाला आहे. यंदाच्या क्रमवारीत देशातल्या 54 शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक यांची आज 556वी जयंती साजरी होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुरू नानक जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. गुरू नानक यांचं जीवन आपल्याला सत्य, न्याय आणि सहिष्णुता या मूल्यांची शिकवण देतं. प्रत्येकानं गुरू नानक देव यांचे आदर्श आपल्या जीवनात आत्मसात करावे आणि समृद्ध राष्ट्र निर्माण करण्यासाठी त्यांनी दाखवलेल्या मार्गाचं अनुसरण करावं, असं आवाहनही राष्ट्रपती मुर्मू यांनी संदेशात केलं. गुरू नानक देवांचं जीवन आणि संदेश मानवतेला चिरस्थायी मार्गदर्शन आणि प्रेरणा देणारा असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. नांदेडच्या गुरू गोविंद सिंग गुरुद्वारासह राज्यातल्या विविध गुरुद्वारांमध्ये गुरू नानक जयंतीनिमित्त लंगर, भजन, कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा आज सर्वत्र श्रद्धापूर्वक पारंपरिक पद्धतीनं साजरी होत आहे. त्यानिमित्त ठिकठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. MUMBI विमानतळावर सीमाशुल्क विभागाच्या पथकानं गेल्या 4 दिवसात केलेल्या कारवाईत अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईदरम्यान विविध उड्डाणांमधून आलेल्या 5 प्रवाशांकडून 13 किलोहून अधिक अंमली पदार्थ आणि सुमारे 87 लाख रुपये किमतीचं परदेशी चलन जप्त करण्यात आलं आहे. संबंधित प्रवाशांना अटक करण्यात आली आहे. नौदलाच्या मोठ्या टेहळणी जहाजांच्या श्रेणीतलं तिसरं जहाज इक्षक हे उद्या कार्यान्वित होणार आहे. कोची इथं समारंभपूर्वक या जहाजाचा भारतीय नौदलाच्या ताफ्यात समावेश होऊन हे जहाज नौदलाच्या दक्षिण कमांडमध्ये तैनात होणार आहे. कोलकाता इथल्या Garden Reach Shipbuilders and Engineers लिमिटेडनं बांधलेल्या या जहाजात 80%पेक्षा जास्त स्वदेशी सामग्रीचा वापर झाला आहे. बंदरं, जहाजांचे तळ आणि खोल समुद्रातल्या नौवहन मार्गांच्या टेहळणीसाठी हे जहाज उपयुक्त ठरेल. या दृष्टीनं हे जहाज अत्याधुनिक उपकरणं, स्वनियंत्रित पाणबुडी, रिमोट आधारित नौका, सर्वेक्षणासाठीच्या मोटार बोटी अशा सुविधांनी सज्ज आहे. यासोबतच जहाजावर हेलिकॉप्टर डेकची सोयही करण्यात आली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याच्या विविध भागात केंद्रीय पथकानं केली अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदार महायुतीलाच कौल देतील असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्या जगातल्या अग्रगण्य सहकारी संस्थांमध्ये पहिल्या दोन क्रमांकांवर. क्यूएस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत आशिया विभागात आयआयटी दिल्लीला देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर 59वं स्थान. आणि मुंबई विमानतळावरच्या कारवाईत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आणि परदेशी चलन जप्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
अस्मिता वाहिनीच्या दुसऱ्या सभेत सायंकाळी ठीक 5 वाजता. दरम्यान AIR Marathi DTH उपग्रह वाहिनीवरील प्रसारण आपण ऐकत राहा. तसंच आमचे सर्व कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या.